नमस्कार, मी केरण मार्गदर्शक रामदास वीर. सर, तुमचं नाव सांगा.
प्रवीण मेंगवडे.
तुम्ही तुमच्या या ऊसाला केरन ओरिकनची टेक्नॉलॉजी वापरलेली आहे. वापरून काय बदल झाला आहे सर?
फुटव्यांची संख्या ऊसामध्ये काळोखी, फुटव्यांची जी साईज आहे
हा फुटव्यांचे जी संख्या आहे ती आपल्याला मोज मोजता येईल का?
येईल ना.
हा, दाखवा मोजून.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस.
तुम्ही हा जो ऊस करताय किती वर्षापासून करताय?
हं. ऊस मी गेली दहा बारा वर्षापासून करतोय.
मग पूर्वीची जे अ, फुटवे निघायचे,
पूर्वीचे फुटवे दहा बाराच निघायचे, परंतु यावर्षी केरण टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर फुटव्यांच्या संख्येमध्ये दुपटीने वाढ झाली.
तुम्ही वापरण्याची जी पद्धत आहे ती कशी वापरलेली आहे?
खता ज्यावेळेस रासायनिक खताचा डोस टाकतो त्यावे त्यावेळेस आपण खताला चोळून तुम्ही सांगितलेल्या मार्गदर्शनानुसार केले सर सर्व काही.
शु बरोबर. शिवाय उन्हाचं आता एवढं अ, प्रचंड टेम्परेचर असताना सुद्धा जर आपण अ, ऊसाला जर काळोखी पाहिली तर काळोखीबाबत काय सांगू शकता?
काळोखी भरपूर प्रमाणात काळोखी आहे. पानांची रुंदी पण खूप आहे.
हां, आता इथे आपण पाहू शकता पानाची साईज पण अ, आहे आहे का नाही?
हो, पानाची साईज आहे, ऊसाची उंची आणि फुटव्यांची संख्या पण भरपूर प्रमाणात आहे. आणि जी माती जी आहे
हां, म्हणजे आता जे फुटव्यांची संख्या आपण पाहिली तर जाळं विणल्यावानी फुटवे आहे सर.
या ठिकाणची जी माती आहे ती भुसभुशीत झालेली आहे.
हां, म्हणजे जमीन पोकळ होण्यास मदत झाली.
हो,
केरन ओरिकन टेक्नॉलॉजीमुळं जमीन पोकळ होण्यास मदत झाली. दोन नंबर, फुटवे जे तुमच्या अपेक्षित अ, होते त्यापेक्षाही जास्त हा निघालेलं आहे.
नक्कीच त्याच त्यापेक्षाही जादा आलेले.
अ, खत जे अ, आपण जे तुम्ही अ, टाकलेलं आहे जमिनीमध्ये, खत आपटेक होण्याची प्रक्रियेबाबत तुम्हाला काय अनुभव आला आहे?
केरण टेक्नॉलॉजी खतासोबत दिल्यामुळे खत ऊसाला लागू होण्यास लवकर अपटेक झालं, त्यामुळे रि- येणारा जो रिझल्ट आहे तो लवकर आला.
हां, म्हणजे तुम्ही ही जी केरण टेक्नॉलॉजी तुमच्या टोटल जो तुमचा ऊसाचा प्लॉट आहे किती एकरला वापरलेली आहे?
साडेतीन एकराचा ऊसाचा प्लॉट आहे.
हां, मग इतर जे तुमच्यासारखे ऊस उत्पादित शेतकरी असतील त्यांना तुम्ही काय सांगू शकता?
त्यांना मी सांगू शकेल की केरण टेक्नॉलॉजी तुम्ही वापरून ज्याचा पाच एकर ऊस आहे त्यांनी एक एकराला वापरून पहा आणि रिझल्ट आल्यानंतर मग वापरा. पण मला तर मग एक तुम्ही पूर्ण पूर्ण प्लॉट प्लॉट लावा, कारण आले रिझल्ट मी शेतकऱ्यांना असं सांगू शकतो की बिंदास तुम्ही केरण टेक्नॉलॉजी वापरा.
बरोबर, म्हणजे केरण टेक्नॉलॉजी वापरून ऊसात वाढ करू शकता.
नक्कीच काय अडचण नाही.
तुम्ही जे काय बहुमूल्य केरन कंपनीला त्याबद्दल धन्यवाद. खूप खूप आभारी आहोत.